सर्वपद्धन सर्वांना माझा नमस्कार आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता तसंच शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या जिजा माता इंग्रजांविरुद्ध लढणारी झाशीची राणी संविधान घडवणारे बाबासाहेब आंबेड लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर तसेच अनाथांची माया असलेले सिंधुताई सपकार या यासारख्या महान थोर व्यक्तींना सर्वप्रथम माझा मानाचा मुजला तसंच या ठिकाणी उपस्थित माझ्या महिला भगिनी तसेच मान इथं उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावणारे आपल्या पिंपळगाव परिसरातील ए प्रकाश काळे सर तसेच शाळेचे व्यवस्थापक पाटील सर या सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वात प्रथम मी आपले आभार मानते की आपल्या पिंपळगाव पत्रकार संघाने आमच्या या महिलांसाठी आमच्या महिलांची कर्तव्याची जाण ठेवून हा आजचा कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे धन्यवाद मी आमच्या सर्व महिलांच्या वतीने आपले धन्यवाद मानते तर आजचा हा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून साजरा केला जातो म्हणजे एकोणवीसशे आठ पासून तर त्यावेळी महिलांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते तर त्यांना कामाच्या वेळा ठरावी वेळा ठरवून द्याव्या त्यांना मतदानाचा अधिकार द्यावा यासाठी आठ मार्च हा दिन त्यांनी निवेदन केले आणि आंदोलन केले आणि तेव्हापासून हा आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून करण्यास सुरुवात झाली आणि आज तळ तो चालूच ठेवलेला आहे आणि सर सांगत होते की गेल्या सात वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी तो कार्यक्रम प्रकारे साजरा करत आहे ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे सर एवढेच नाही आता महिला जशी कि सरपंच आहे मॅडम होमगार्ड आहे पोलीस ऑफिसर आहे आता पुढे सांगतो की दिदी काही ना काही बनणार आहे तर महिला कुठल्याच असे क्षेत्राने की जिथं मागे महिला पायलट आहे इंजिनियर आहे महिला एक मेकॅनिक पण आहे महिला रिक्षा सुद्धा चालवते म्हणजे असं एकही क्षेत्र महिलेने सोडलं नाही की ज्या ठिकाणी ती पुरुषाची बरोबरी करत नाही प्रत्येक ठिकाणी आज महिला आहे तर याच्याच बरोबर एक गोष्ट जिथे खंत वाटते ती महिला सगळ्या ठिकाणी जर नाही आहे तरी पण तिला स्वतःच रक्षण करण्यासाठी थोडी खंबीर नाही त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे आता आपल्याकडे लोकशाहीची चास नव्हताय शासन प्रशासन न्याय व्यवस्था आणि सगळ्यात महत्वाचा तुमचा पत्रकारिता आणि मीडिया तर यांच्यातून तुम्हाला रोज नवीन नवीन बातम्या कळतात कुठं काय महिलांवर अत्याचार होतात महिलांना डावळलं जातं एवढं आरक्षण दिलेलं आहे एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत पण ह्या गोष्टी का व्हाव्या तर यांच्यासाठी ना पुरुषाप्रमाणे महिला आता माझ्यासारख्या म्हणा मॅडम म्हणा आपण घरातून सुरुवात करू शकतो आपल्या आता माझा एक मुलगा एक मुलगी आहे तर मी त्यांना शिकवेल ना की योग्य काय अयोग्य काय म्हणजे सुरुवात आपल्या घरापासून करत तेव्हा आपण पुढच्या पिढीला शिकवू दुसऱ्याकडे सांगण्यापेक्षा स्वतः जर सुरुवात केली तर ती सगळ्यात बेटर असते आणि अशा प्रकारे थोडा थोडा बदल होईल आणि कुठेतरी जी ही वाईट प्रवृत्ती आहे आपण नाश करू शकतो आणि सर्वांच्या भाषणात

तर आम्ही चूल मूल आणि बऱ्याचशा अशा गोष्टी घराच्या बाहेर आम्हाला आलं नसतात पण आज आणि तुमच्या समोर उभे ही खूप मोठी आणि कौतुकाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि समाजासाठी आणि असं म्हणत आहे सगळे जण की महिला सबलीकरण महिला सबलीकरणाकरता प्रशासनाकडून खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात पण त्या खालील व्यक्तींपर्यंत पोहोचत नाही आता आमचे यशोदाला ट्रेनिंग झाले महिला सबलीकरणावरच आहे तर आता जिल्ह्या लेवलला निवडल्या जात आहेत त्यांना जाते आणि याच्यावरही विचार केला जाणार आहे आणि महिलांना अधिकाधिक खंबीर बनवण्याचा प्रयत्न केले केल्या जातो आणि सगळ्यांच्या म्हणण्यावरून गोष्ट लक्षात आली की प्रत्येक यशस्वी महिलेच्या मागे हे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते पण माझ्या बाबतीत मी सांगू इच्छिते की मी आज या ठिकाणी आणि माझं पुढचं शिक्षण म्हणजे जसे सावित्रींना महात्मा फुलेंनी शिकवलंय तसं त्यांनी माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलंय आणि मला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे त्याच्यामुळे आपली जी मन आहे ती आता बदलली आहे प्रत्येक श्रीमागे पुरुष पण असू शकतो <laughs>